नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. ज्या मातीत मोठे झाले त्याच मातीत सख्या तीन भावांनी मिळून एका सख्या भावाचा आणि पुतण्याचा बळी घेतला आहे. केवळ शेत जमिनीच्या वाटणीसाठी तीन सख्खे भाऊ पक्के वैरी झाले आणि रक्ताचं नातं याच मातीत रक्त सांडून संपवलंय. ही घटना लातूरच्या निलंगा तालुक्यात घडली आहे. निलंगा तालुक्यातील उस्तुरी गावामध्ये एक दुहेरी हत्याकांडाची घटना घडली असून या हत्याकांडाने संपूर्ण लातूर जिल्हा हादरला आहे. याच उस्तुरी गावामध्ये बिराजदार फॅमिली मोठी असून त्यांना शेती देखील मोठी आहे. याच बिराजदार परिवारामध्ये चौघेजण भाऊ असून त्यांचे परिवार हे विभक्त राहतात. तर सुरेश बिराजदार हे पत्नी आणि दोन मुलांना घेऊन शेतातच राहतात. त्यांचा आणि तीन भाऊ स्वराज बिराजदार, सुनील बिराजदार आणि लखन बिराजदार यांच्यामध्ये मागील अनेक दिवसापासून शेत जमिनीचा वाद आहे आणि हा वाद पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तो न्यायालयात गेला आहे. त्यामुळे हे सख्खे भाऊ एकमेकांचे पक्के वैरी झाले आहेत. त्यामुळे यांच्यामध्ये कडवी दुश्मनी झाली आहे. काल सायंकाळी सुरेश बिराजदार आणि त्यांची दोन मुले गणेश आणि साहिल हे शेतात काम करत होते. त्याचवेळी तीन बिराजदार बंधूंनी अगदी नियोजित कट रचून धाकट्याला आणि त्याच्या कुटुंबाला संपवायचे याचे नियोजन करूनच ते शेतातील सुरेश बिराजदारला न समजता दबक्या पावलाने आले आणि काही समजायच्या आत बाप लेकावर प्राणघातक हल्ला सुरू केला. यामध्ये सुरेश बिराजदार यांचा जागीच मृत्यू झाला, तर गणेश याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे आणि साहिल हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर निलंगा येथे उपचार सुरू आहेत. खरं तर केवळ ईदभर जमिनीसाठी भावाभावामध्ये रक्ताचं नातं विसरलं जातं आणि ज्या मातीत मोठे झाले त्याच मातीत भावाचं आणि पुतण्याचं रक्त सांडल्याने संपूर्ण गावात हळहळ व्यक्त होत आहे. तर घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ धाव घेतली आणि काही वेळातच पळून जात असलेल्या तिन्ही आरोपीच्या मुसक्या आवळल्या आहेत.